मस्त लागाय हो भुईमुंगाले जानकीराम भाऊच्या, लय चांगला भुईमुंग होते जानकीराम भाऊले, पण पाणी नाही आलं पाहिजे बाई. होईल तेव्हा खरं माय, काय होते ते दिसतेच तसं, पण काही होत नाही. नाही हो, गावात सर्वात भुईमुंग सुद्धा तुमचाच तर दिसते. आता आम्ही बाकीच्या लोकांच्या गेलो तर काहीच तर लागत नव्हता बाई भुईमुंगाले, काय होते आणि काय नाही ते, पण तुमचा सर्वात चांगला भुईमुंग दिसते.
काय म्हणते मनकरणा भाभी, भुईमुग बरा आहे ना? काय निघल का नाही खर्च गिर्च येते का? बस धाव धाव मेला आणि पूर्वी नाही जेवला असं व्हायचं. लय इले झाले बरं भुईमुग काढण्यात नाही. बापा बापा, का लहान इले झाले का? राखण आणि हेन ते, हं? लय खर्च लागला भुईमुगाले या.
आता कोणतं पीक सोपं आहे? कोणतं पीक म्हटलं तर मेहनत तर घ्यायलाच लागते. चांगला आहे ना तुमचा भुईमुंग, गावातल्या लोकांपेक्षा लयच चांगला आहे.
भाभी, मेहनत मेहनत तशीच होती ना मग, कमी होती का मेहनत? लय खर्च होता ना. काय निंदला, दोन तीन खेप निंदला, त्या निंदा निंदाले असते किती खर्च लागला, लय खर्च लागला निंदाले.
भुईमुगाला खर्च येतेच. आता काय करा, कोणत्याही पिकाला खर्च आल्याशिवाय राहते का? खर्चाशिवाय पीक आहे का? मजुरी आहे, ते काही उरत नाही शेतकऱ्याला.
पण बाकीच्या पिकापेक्षा अलग आहे ना याचं काम, बाकीच्या पिकापेक्षा अलग आहे ना. हा, ते बाकीच्या असते भावही नसला तर काही नाही, पण हे आता हलक्या शेंगा असून एवढा भाव नसते ना याले, खर्च येते लय. आणि ते काढाची पद्धत आहे ती जुनीच पद्धत आहे, ते मशीना गिशीना कुठे आहेत आपल्या इकडे काढाच्या?
कास्तकाराचं असते बा तसं, खर्च लागते लागन तेवढा आणि भाव काही भेटत नाही पिकाले.
येतो तिकडे, वाणे राहिले वाटते त्या कोपऱ्यात, येतो बरं जाऊन तिकडे राहिला भुईमुग काढायला.
हो, ते मागच्या वर्षी लग्न झालं त्या मन्याचं, त्याची फारकती झाली म्हणते. ते कोरोनात लग्न झालं त्याचं, लगे फारकती झाली म्हणते. मागच्या वर्षी काय ले, त्या गोष्टीला तर 2-3 वर्ष झाला, आता कोरोनाला 2 वर्ष झाले ना, 2 वर्ष झाले त्याला, त्याची फारकती झाली म्हणते बा, मी ऐकलं होतं. झाली असेल बाई, काही सांगता येत नाही. कोरोनाच्या काळात जे लग्न झाले का नाही, त्याच्यात काहीच लग्न टिकले, मोजके. त्या काही तर लय जणाच्या फारकत्याच झाल्या. हो ना, त्या पोरीचं तर लग्न झालं म्हणते दुसरं. तिला तर लग्नाचा पोरगा भेटला म्हणते, आणि याच्यापेक्षा चांगला भेटला म्हणते घरी. त्या तिच्या घरी गाडी आहे म्हणते बा चांगली फोर व्हीलर, आणि त्या शहरात राहायला भेटलं भेटते म्हणते. हो ना, आता पोरीचा काळ आला म्हणते ना, त्याच्याच्यानं आता लग्नाचे पोरं बी दुसरं पोरी करू राहिल्या. आता पोरीच नाही भेटू राहिल्या, पोरी भेटणं लयच मुश्किल झालं. हो ना हो, तुम्हाला माहित आहे का ते आपल्या गावचा संत्या, तो तर म्हणते दुसरपणी पोरगी करू राहिला म्हणते, लग्नाचाच पोरगा आहे म्हणते, तोही बी दुसरपणीच पोरगी करू राहिला म्हणते. पोरी नाही भेटू राहिला ना, किती मागच्या वर्षीपासून पाहू राहिला ना पोरगी, आता थकला पाहू पाहू, शेवटी आता दुसरपणी पाहायला गेलता त्या दिवशी, आता फिक्सच होते म्हणे. काय करणार बाई, आता करायलाच लागेल ना दुसरपणी. आता भेटून नाही राहिला ना, काय दोघं तिघं भाऊ आहे आणि कोण देणार आहे पोरी? आजकाल जमीन आहे कमी पडते ना पोराजवळ, दोघं तिघं म्हटलं की जमीन काय येते आता, 10 एकर असली तर 2-2, 3-3 एकर येते ना, अशाला कोण पोरी देते?
आता करायलाच लागते. हो ना, आता पोरीला फुकटात करायला तयार असतात लोक. जवळून सोनं करते तर जवळूनच सगळा खर्च करते, फक्त पोरगीच द्या म्हणते. असा तर काळ आला आता. आता आम्ही नाही काय बंड्यासाठी फुकटात करायला तयार आहे ना, सोनंही करतो म्हणतो, गाडी आहे आमच्या घरी, जमीनही आहे, तरी लोक काही द्यायला तयारच नाही ना बाई. हो ना बाई, बंड्याचं जमायला पाहिजे आता. बंड्यात काय कमी आहे, द्यायला पाहिजे ना. एवढं देतो म्हटल्यावर तर कोणी हसत पोरगी द्यायला पाहिजे तुमच्या घरी. जमलंच, योग आल्याशिवाय काय असते, योग आले तर वेळ नाही लागत. हो ना बाई, जमलं पाहिजे आता. यंदा एवढा उन्हाळा चालला ना, आता पावसाळा लागू राहिला ना, लवकर जमलं पाहिजे आता. आम्हाला वाटते बंड्याचं लवकर लवकर लग्न जमा म्हणून.
बाया हो, भुईमुग ठोकता का गोष्टी करता निरा? भुईमुग ठोकता का गोष्टी करता? हा? उरकला पाहिजे ना त्याचा भुईमुग जानकीरामचा, का बस मजुरीतच घालता? जशा रप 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 ठोका ना. तुम्ही तर गोष्टीच करता आणि दिसून राहिल्या आम्हाले.
आला बाई बुडा, चार पाच गोष्टी केल्या की दोन तीन खिसे भरून नेते आता नातासाठी शेंगा. काम करताना गोष्टी करायलाच लागते ना झांग बाबा, तसं कामही उरकत नाही ना. गोष्टी करता करता कसा टाइम होते तर पत्ताही लागत नाही ना.
हो, करावंच लागते, गोष्टी करावंच लागते. गंमत म्हणून राहिलो मी, नाही तर म्हणसाल बा बुडं लयच आहे बोलाले. हा, पहिलेच तर बुड्याचा राग करता तुम्ही एटातल्या बाया.
राग कोण करते झांग बाबा तुमचा? तुमचा तर हरीक येते बायाले उलट, तुम्ही चांगल्या समजदारीच्या गोष्टी सांगता ना.
नाही, गंमत म्हणून राहिलो मी, गंमत म्हणून राहिलो. राग कायचा? मला तर कोण्या घरी गेलं तर चहा भेटते, बिन चहा तर येऊ देत नाही बाया टायातल्या आपल्या. हा, कोण्या घरी गेलं तर असं वाटते मायाच घर होय का?
खा ना झांग बाबा जरासं शेंगा.
मले कायच्या खाणं होते शेंगा आता, मले कायच्या खाणं होते शेंगा. चक्की खराब झाली ना, जातं खराब झालं ना आता माय. मोठं न्या लागल घराकडे लेकरासाठी, नातासाठी. मोठं न्या लागल नातासाठी. ते तर येतोच म्हणे, पण उन्हीच्या ना म्या म्हणलं राहू दे बा, मीच आणतो तसा शेंगा.